म्हणता सोळा वरीस काय असतं म्हणे, धोक्याचं असतं, पण मला मोक्याचं लागलं. का मोक्याचं लागलं? कारण गाथानिष्ठ युग तुकोबाराय रामचंद्र बाबा भोदे मला त्या काळामध्ये भेटले. वय वर्ष सोळा होत. संत किती सांभाळतात त्याचं उदाहरण सांगतोय मी. वय किती होतं? सोळा वर्ष. सोळा वर्षाचं माझं वय. बर, बाबा कडे हा लहान आहे हा मोठा आहे काहीच नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना सारखी वागणूक. तीन वाजता उठायला उठणं कंपल्सरी. पण जेव्हा जगाच्या घड्याळीत अडीच वाजायचे तेव्हा आमच्या गुरुकुलाच्या घड्याळीत तीन वाजायचे. जेव्हा आमच्या गुरुकुलाच्या घड्याळीमध्ये तीन वाजलेले असायचे तेव्हा जगाच्या घड्याळीत किती वाजलेले असायचे? अडीच वाजलेले असायचे. चंद्रभागेचं थंड पाण्याचं स्नान करायचं ती सवय नाही. आणि घरी आल्याबरोबर आपला नित्यनेम थोडा उरकला की पांडुरंगाच्या मंदिरात काकड्याला जायचं. सगळ्यांना चार पर्यंत मंदिरात हजरच व्हायचं. आम्ही जाय गेलो. माझा अनुभव बरं महाराज. आणि वय लहान असल्यामुळे थंड पाण्याची सवय नाही, दिवस थंडीचे, माझ्या अंगात ताप भरला. मला काकड्यात बसवे नाही आणि उभे राहावे राहण्याचा त्राण नव्हता. मी बाबाजवळ गेलो. म्हणलं, बाबा फार ताप आला, मी घरी जाऊ. विठ्ठल विठ्ठल. मला जवळ घेतलं बाबांनी, असा हात लावला, अंग तापलेलं होतं. अनुभव सांगतो. त्याने दोन्ही हात माझ्या तोंडावून असे फिरवले, अशा झंझन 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 मुंग्या आल्या. मला त्यानंतर अजून ताप आलेला नाही गुरुजी, अजून ताप आलेला नाही. मला कोरोना झाला, माझा स्कोअर साडे एकोणीस होता, तरी मला ताप आला नाही. आणि मग तेव्हा बाबांनी तो तोंडावरून हात फिरवला तर साधूचा स्पर्श कसा असतो त्याला ज्ञानोबाने दिलेली उपमा ऐका. काय ऐका ज्ञानोबाची उपमा कशा करता? साधूचा स्पर्श कसा असतो? हो, दर्शना स्पर्शनाच्या साधूच्या कृपेचे प्रकार आहे. त्या साधूचा स्पर्श कसा असतो याकरता ज्ञानोबराची कल्पना एवढी, आपलं उपमा एवढी गोड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, पावून तो स्पर्शू. शब्द काय? पावून तो स्पर्शू, अरे मलिया निळ खरपुसू. <laughs> सद्गुरूच्या स्पर्शापुढे मलिया निळ सुद्धा खरपूस आहे. पावून तो स्पर्शू मलिया निळ खरपुसू, येणे माने पशु कुरवाळणे. साधूचं कुरवाळणं असं असतं. असं कुरवाळलं आणि मला देवाकडं माझं तोंड केलं पांडुरंगाकडे गुरुजी, आणि तोंड करून माझ्या समोर मला बाबा म्हटले, विठ्ठल विठ्ठल ताप हरण हे श्रीमुख.
आणि असा साक्षात्कार माझ्या जीवनात अजून मला ताप आलेला नाही हे सांगताना माझ्या अंगावर काटे उभे राहतात. तात्पर्य, संत सांभाळतात, संत जागवतात, संत शिकवतात. पण संतांची शिकवण्याची पद्धत काय आहे? साधूच्या संत शिकवण्याची पद्धत आहे करुणी सायास, अर्थात आचरणातून शिकवतात. ही साधूची शिकवण्याची पद्धत महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.